बाई, करंटाने पार वैताग आणला.
हम्म.
येऊ का?
तू
बघू नको मला, येऊ का?
तू अरे इकडे कस काय आली तू डायरेक्ट?
इकडं कशी काय आली म्हणजे?
घरी आली तू माझ्या?
मग कुठं जाऊ? आवाज खाली कर.
आणि हे काय तू?
बॅग घेऊन आले मी घर माझंच.
हा हा
नाही बाबा, लय वैतागले मी.
अरे बापरे बापरे, मला तर घाम फुटला बा.
मी तुला वैतागलेले, तू मला काहीच सांगू नको.
हा
मला काहीच सांगू नको बाबा.
अरे पण मला फोन कर ना तू.
कशाला फोन करू?
हा?
साले गेले सहा महिन्यापासून तू आलेला नाही, मला सोडून गेलेला, मला काहीच सांगू नको. मला लय त्रास दिलेला आहे तू. मी आज लोकांचे ठोकरे खाऊ राहिले, जेवायला अन्न नाही, पोटात बाळ आहे माझ्या.
पोटात बाळ आहे?
अरे असं काय विचारतोय? तुझं बाळ आहे.
माझं बाळ आहे?
हो तुझं बाळ आहे. पाणी दे मला, नाही तहान लागली.
अरे बाई मग बाहेर भेटलो असतो आपण, बोललो असतो, इथं डायरेक्ट घरी आली तू.
नाही कसं कसं बाहेर भेटू? रोज भेटायची. तू गेल्या सहा महिन्यापासून माझ्याकडे येत नाही, कॉन्टॅक्ट बंद केलेले आहे तू. तुझा फोन बंद आहे, तुझं सगळं बंद आहे. शेवट म्हटलं याने मला घर दाखवल्याच्या घरी जाते मी.
अरे बाई सहा महिने ना थोडं बायकून मला आहे ना थोडस दाबून ठेवलेले.
बायको? मी कोण आहे मग?
मग अगं तू पण बायकोच आहे, पण मग ती पहिली बायको आहे ना.
म्हणजे तुझं पहिलं लग्न होईल होतं का?
मग लग्न व्हायला आहे ना माझं.
तू सांगितलं कुठं मला पहिलं लग्न आहे?
ए बाई एवढं नको.
सांगितलं का?
अगं बाई मग माझी पहिली बायको आहे, तू दुसरी आहे ना.
अरे पण तू सांगितलं का मला? मला काही सांगू नको, मी इथंच राहणार आहे आता.
इथं काय येडावले काय?
हा इथंच राहणार आहे. नाही अरे तू कसं काय सोडून जाशील? आता बाळ आहे माझ्या पोटात.
अरे बापरे, ब- हे दुसरं टेन्शन अजून.
ऐक, तुझं लग्न झालं, ऐक घाबरू नको.
हा
तुझं लग्न झालं तुम्हाला सांगितलं नाही. हं?
हा.
पहिली गोष्ट माझ्याशी अफेअर ठेवलं त्याला वर्ष झाले, सहा महिने झाले तू माझ्याकडे आलाच नाही. मग मी प्रेग्नेंट राहिले, मग आई बापाने मला काढून दिलं, बोलले त्याचं नाव सांग, त्याचं नाव सांग. मी सांगू शकले नाही, मग ते बोलले निघून जा. मग मी आले इथं.
अरे बाई इथं तुला कस काय ठेवू तिच्या सोबत?
मला काय सांगतो, मी इथंच राहणार, माझं बाळ आणि माझी बॅग.
अगं तिला काहीच माहित नाही आपल्या लफड्याबद्दल.
मला काय सांगतो मग?
बाई ती येईल, तू आता बाहेर जाय.
नाही माझी सासू मी पाय धरून घेईल.
नाही नाही सासू,
असं ना सासू तुला आई वडील.
अरे बाई सासू सासरे इथं नाही राहत, इथं फक्त मी आणि माझी बायको आणि पोरं राहता.
मी कशी जाईल? माझं घर आहे, मी जाणार नाही.
अगं बाई भांडणं वाढून जातील.
वाढू दे, मला काय सांगतो, मी कंप्लेंट करल, मी पोलीस स्टेशनला जाईल.
हा
मला काय सांगायचं नाही.
मी इथंच राहणार बस.
ऐक जा, येडापणा करू नको, लय भांडणं वाटतील.
मला काय सांगतो, हे तुझं भांडणं वाढणार. तू गळ्यास माझ्या मंगळसूत्र टाकलेले फोटो आहे, दाखव का माझ्याकडं? माझा फोन.
अरे बाई सगळं खरं आहे, मला माहिती आहे मी तुझ्याशी लग्न केलंय, पण कसं आहे माहिती आहे का, हे घरात माहिती नाही ना.
त्याला मी काय करू? हा बघ, आता माझ्या आईवडिलांनी मला काढून दिले, त्याच्यावर तुलाही काढून दिलं पाहिजे. आपण दोघं वेगळं राहू दुसरीकडं.
नाही ना तसं करता येणार.
का नाही? मी सोडून आले घरदार.
मी अरे बाबा मी फुल अडकेलं ना.
मला काय सांगतो मग? मला आता तिथंच ठेवावं लागेल तुला.
अरे बाई तू लवकर जा, ती जर आली ना, ती आली तर लय खेळ खंडोबा होईल.
मला नको सांग, मी जाणार नाही. मला काय सांगतो तू? सांभाळते.
ऐक ना बाई, ते घे तू तुला.
ऐक, तू लफडं केलं, तू लफडं केलं त्यावेळेस विचार केला का?
अरे बाई पण मग मी नाही म्हणत नाही ना तुला, तुला बी वागवेल.
मला काही सांगू नको, मी एकटी.
ऐक जा, थोडंसं आहे ना घरात आहे ना वातावरण थोडं खराब होतं ना, त्याच्यामुळे तुला भेटलो नाही. आपलं थोडंसं घरात कळालं होतं.
मग आता आपण भेटलोय ना, आपण इथंच राहू. ऐक,
नाही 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 इथं नको ना, इथं नको.
जागाच नाही आता राहायला.
येडी आहे का तू?
माझ्या बॅगेला हात नको लावू, मी इथं आत्महत्या करेल.
हा
माझ्या बॅगेला हात नको लावू, मी सगळं सोडून आलेले इथं. ऐक, आता आपण दोघं इथंच राहू, तू इथंच राहा, मी इथंच राहील.
बाबा बाबा नाही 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 शक्य नाही, शक्य नाही बाई, मी पळून जाईल बरं आता घरातून.
पळून जा, मी इथं राहून घेईल. सांगाल तुझ्या मुलाची, तुझ्या तुझं कोण असेल बायको तर तुझ्या नवऱ्याची दुसरी बायको आहे म्हणाल मी, त्याचं पोटात माझ्या बाळ आहे.
अगं बाई बाप रे बाबा.
अरे तू थोडा विचार कर, मी जाणार कुठे आता ह्या अवस्थेत? माझा कोणी आहे का? मला आई बापाने काढून जाईल, तुला समजते का थोडंसं?
अगं मग दुसरीकडे जाऊ ना आपण, मी तुला व्यवस्था करतो राहायची, करतो ना, खोली घेतो ना कुठतरी.
कुठं? तू पण चल माझ्यासोबत राहायला, स्वतःचं घर घे, माझ्या नावावर ठेव, आपण दोघं तिथं राहू.
नाही हा पण नंतर करू ना, आता तू जाय ना.
नाही रे नाही, आत्ता आत्ता घर आत्ताच होईल ते, नंतर काहीच होणार नाही.
अगं अगं दळण दळायला गेली ती जर आली तर
मला काय सांगतो, येऊ दे, मी इथून हलणार नाही. तुला काय करायचं कर.
बाप काय काय
दुसरी बायको करताना लाज नाही वाटली का तुला? मग आधीच विचार करायचा ना तो, आपल्या मागे एक बायको तर आपण दुसरी बायको कशी करायची? शेण खायला लाज नाही वाटत तेव्हा? आणि आता हे वाढून ठेवलं अजून पोटात. मग मग सांगू, मी राहणार नाही, मी इथंच राहणार आहे आता. चल, मी काहीतरी बनवते आपल्या दोघांना
काय बनवते?
जेवाय.
विष आण, विष बनवते का? हा
अरे मी जेवेल नाही सकाळची, पाण्यावर निघाले.
आणि तुला इथला ऍड्रेस कोण दिला
तू एकदम जेवायला बनवू आपण काहीतरी दोघ.
जेवायला?
मी तुला आणि मला छान जेवायला बनवते, आपण जेवण वगैरे करू, मग आरामात बोलू. किचन इकडे आहे ना?
मी काय म्हणतो ऐक ना, तू ना आता इथं थांबू नको.
तू माझ्या बॅग आणि तू माझी बॅग सोड.
ऐक ना ऐक ना, नाही नाही मी तुला चांगलं सांभाळेल, तुझ्या मुलाचं सुद्धा पालन पोषण करेल, सगळा डिलिव्हरीचा खर्च वगैरे सगळं करील मी, पण तू आता इथं थांबू नको, माझा ऐक.
मग मी कुठं जाऊ?
मी खोली या खोलीची व्यवस्था करतो. चाल चाल माझ्या मित्राकडे राह तू काही दिवस.
मी कशाला राहू? माझं घर अजून एवढं मोठं.
अरे ऐक ना बाई, ती दळण घ्यायला गेली, जर आली ना प्रॉब्लेम होऊन जाईल.
अरे पण एवढं मोठं घर आहे बघ, टीव्ही किती मोठा आहे काय.
अरे सगळा तुला घेऊन देईल तू. आता राडे होतील, लय मोठे राडे होतील, मला जगणं मुश्किल होईल.
मी कुठं जाऊ?
मी खोली घेऊन देतो ना तुला आता.
कुठं?
करतो व्यवस्था, तुला काय घेणे, चल लवकर.
तू पण सो माझ्यासोबत चल ना मग.
हा ना मग येतोय ना मी, तू चल चल.
चल.
अरे बाप काय ताण झाला दोन दोन बायका करून. अरे बाप रे बाप, किती मोठी चूक झाली दोन दोन बायका करून. ही तर डायरेक्ट घरीच आली होती भाऊ. बरं झालं हिला आता खोली घेऊन तिकडे ठेवून दिलं. दोन बायकांनी करायला पाहिजे बाबा बा, आयुष्याचं वाटळ होऊन जातं. आता उर्वरित आयुष्य कसं काढायचं आणि कसं जाईल, मला तर लय टेन्शन आलं. अजून ही आली नाही बा, बरं झालं. आयुष्यात सगळं करा पण दोन बायका करू नका बाबा.